नमस्कार बाळांनो, ज्या व्हिडिओची तुम्हाला आतुरता होती काय की कट ऑफ कधी मिळणार, कट ऑफ कधी मिळणार आणि कट ऑफ कधी मिळणार. आता कट ऑफचा व्हिडिओ जो होता एक मागचा टाकलाय, तिथं मागच्या वर्षीच्या कट ऑफची PDF दिले, म्हणजे इंजिनिअरिंगचे असू दे किंवा pharmacy चे असू दे, सगळे कट ऑफ तुम्हाला दिलेले आहेत. पण नेमके कट ऑफ बघायचे कसे असते, काय असतं, त्याचा एक व्हिडिओ पण बनवला. पण तुम्हाला ते सगळे कट ऑफ बघणं अवघड गेलेलं. जवळपास 1485 पेजेस आणि 337 इंजिनिअरिंगचे कॉलेजेस होती, pharmacy चे पण अराउंड 475-500 पेजेस, आणि सगळं पाहणं त्रासदायक होतं. मग मी आता याचे एक 2-3 व्हिडिओ बनवलेत की सगळ्या कट ऑफ, आणि त्या सगळ्या कट ऑफ तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट देतोय. कुठे? गुगल ड्राईव्हला मी सेव्ह करून ठेवल्या, तिथनं तुम्ही डाउनलोड करा. आता गुगल ड्राईव्हची लिंक कुठे मिळणार आहे तुम्हाला? ह्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या मध्ये टाकलेले असतील, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला एक व्हॉट्सअपला चॅनल आहे, त्या चॅनलची पण लिंक असतील. चॅनलवरती आपण सगळ्या अपडेट देत राहतोय, काय काय गोष्टी पाहायच्या आहेत काय नाही आहेत त्या सगळ्या चॅनलवरती अपडेट देईन. प्लस चॅनलवरती ह्या सगळ्या PDFची लिंक पण असेल, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा आणि तुम्ही त्या कट ऑफ्स असतील डाउनलोड करा. सगळ्या कट ऑफ पहिल्यापासून शेवटपर्यंत आपण गुगल ड्राईव्हवर ठेवतोय. आता दोन ऑलरेडी ठेवल्यात, ह्या 2-3 आणि पुढे जेवढ्या जेवढ्या आपल्याला कट ऑफ असतील त्या सगळ्या देतोय, किंवा कुठला कुठला डेटा पाहायचा आहे. ह्याच्यासाठी एक पण रुपया तुम्ही घालवू नये अशी माझी अपेक्षा आहे. का नुसते ती PDF ज्या मागच्या मी दोन दिल्यात ना, त्या 100-100 रुपयाला विकल्या चालल्या, त्या already free of cost available आहेत. आता ह्याच्यासाठी तर विचारच सोडा की हा कट ऑफ कॉलेज वाईज द्यायचा, परत डिस्ट्रिक्ट वाईज कट ऑफ आपण काढलाय, हा सगळा कट ऑफसाठी पैसे घेतले जातात. तुम्ही ज्या जिल्ह्यात आहे तिथं किती कॉलेजेस आहेत हे पाहण्यासाठी पैसे, हा सगळा डेटा फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. हा पण बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होते किंवा पालकांना की ते कसं पाहायचं असतं, कुठून मिळतं हे माहीत नसतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला जेवढा डेटा देतोय सफिशियंट आहे आणि तर फेक काही नाही आहे. सगळा कट ऑफ व्यवस्थित अरेंज करून दिलेला आहे. तुमच्या कट ऑफनुसार तुम्ही कॉलेज मिळतील तुम्हाला. आता तुम्ही म्हणणार तेच कट ऑफ लागणार तर काय नाही आहे, कट ऑफ वर खाली होत राहते. मागच्या वर्षी जसा VJTIचा जास्ती लागला, त्याच्या मागच्या वर्षी COEPचा कॉम्प्युटरचा लागला, मग हे कट ऑफ होत राहतात. तुमच्या गावात एखादं कॉलेज असेल त्याचा कट ऑफ ह्या वर्षी 1-2% कमी येईल किंवा वाढेल, हे चेंज होणार आहे. हे फक्त एक अंदाज लावण्यासाठी आणि कुठलं कॉलेज चांगलं आहे पाहण्यासाठी हे असतो कट ऑफ. ओके, आता एवढा सगळा डेटा देतोय त्यामुळे एक सबस्क्राईब तरी करा, कारण बरेच चॅनलला सबस्क्राईब पण करतायत. जवळपास किती 93% लोक व्हिडिओ पाहतात असेच, 7% लोकांनी फक्त काय केलंय, सबस्क्रिप्शन केलेलं आहे. तेवढे तरी करा रे, ऑलमोस्ट जीव जातोय हे सगळं करण्यासाठी. ओके, चला आता हे इंजिनिअरिंग pharmacy चे कट ऑफ आहेत. आता मी जी काय PDF देणार आहे तुम्हाला ती पाहायची कशी हे पहिला सांगतो, नाही तर ती PDF घेऊन ना उपयोगी पडणार नाही आहे. ओके, इथे आता म्हणणार हे काय काढलेस, आता इथं सांगतो, जसं दिसत असेल ना तुम्हाला, थोडंसं मी पुन्हा झूम करून दाखवतोय तुम्हाला. काय केलंय आपण, लास्ट इयरच्या कट ऑफ आहेत इंजिनिअरिंगच्या. आता इंजिनिअरिंगच्या ब्रांचेस कुठल्या उचलल्या आपण, civil Computer, computer science, computer engineering, IT. एखाद्या कॉलेजला ह्यातली कुठली तरी एक ब्रँच असते, ती ब्रँच मी घेतली. नंतर इलेक्ट्रिकल, मग इलेक्ट्रॉनिक्स किंवा ANTC, ह्या दोन ब्रँचमध्ये हायेस्ट कट ऑफ कुठं आहे तो इथं टाकलाय. आणि मेकॅनिकल. तुम्ही म्हणा सर AI असेल, डेटा सायन्स असेल, ह्या सगळ्या ब्रँचेस ना पाहून ह्या तर टाकणं थोडंसं अवघड आहे, कारण एवढं जर सगळं टाकत बसलो ना शीट मोठी होईल आणि परत काय बघायचं हे कळणार नाही तुम्हाला, आणि ह्या शीटचा वापर कसा करायचा हे पण कळणार नाही. आता सगळा डेटाचा ऑलरेडी PDF तुम्हाला दिले. आता तुम्ही म्हणाल एका कॉलेजला सर कम्प्युटर सायन्स पण आहे, तिथे डेटा सायन्स पण आहे, मग ते कुठं? मी त्या दोन्हीमध्ये हायेस्ट कट ऑफ कोणाचा लागलाय ना ते उचललंय. ठीक आहे. त्यात आणि परत विद्यार्थी काय म्हणणार आहेत, आता थोडं झूम करतोय, त्यात आणि काय म्हणणार आहेत, हा सर तुम्ही कम्प्युटर सायन्स घेतलं ठीक आहे, कम्प्युटर सायन्स घेतलं ठीक आहे, इथं तुम्ही ओपन घेतलाय मान्य आहे, SC caste घेतली, OBC घेतली, EWS घेतली, चारच का घेतला हो? अरे बाळांनो, हे जर सगळं घ्यायचं म्हटलं तर किती होतात चेक करा, हे सगळे कॉलम एवढे वाढतील. मग आता हे दिसत पण नसेल तुम्हाला व्हिडिओमध्ये हे काय आहे. आणि हा जे डेटा जर मी एक्सेलमध्ये टाकायचा झाला तर ऑलरेडी मी हे दिलेच की तुम्हाला सगळी शीट 1485 पानाची इंजिनिअरिंगची आणि pharmacy ची 500 475ची, मग ते परत तेच दिल्यासारखं होईल ना. सोपं व्हावं, तुम्हाला कॉलेज शोधता यावं. कॉलेज शोधला तुम्ही तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये जाऊन सगळ्या कट ऑफ बघू शकताय. ओके, समजतंय? ठीक आहे. मग इथं गेले. मग आता तुम्ही म्हणणार हे कोणाचं आहे, नुसती ओपन का? ओपन मध्ये लेडीज पण असतात, लेडीज सीट. आता मी इथं जनरलच्या कट ऑफ दिल्यात. आता हे SC कुठले आहे, जनरल SCचा कट ऑफ आहे, म्हणजे ते जेंट्स लेडीज दोन्ही. लेडीजचा ह्याच्यापेक्षा थोडासा कमी असेल. आता परत काय म्हणतील, NT कुठे आहे, NTचा कट ऑफ OBC पेक्षा थोडासा कमी असतो. त्यामुळं तुम्हाला फक्त मी कॉलेजचं रँकिंग कसं होतं हे बघण्यासाठी मी हे काढून दिलंय. ठीक आहे. आता इथे बघूया आपण, आता हे कॉलेज काय आहे इथं लक्ष द्या. सगळ्यात महत्वाचं असतं तुम्हाला कॉलेजचा कोड. आता आपलं टॉप कॉलेज कुठलं, COEP college of engineering Pune, 6006, 6006 code number आहे. ते झालं. मग COEPचे आपण सिव्हिलच्या सगळ्या कट ऑफ, कॉम्प्युटरच्या सगळ्या, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स किंवा NTC, मेकॅनिकलच्या सगळ्या कट ऑफ काढल्या. या सगळ्या ब्रँचेस घेऊन ह्यांची आपण काय केली, ॲव्हरेज केली. हे बघा इथं टोटल ॲव्हरेज केलं, टोटल ॲव्हरेज केली याची, म्हणजे हे सगळे ब्रांच किती आहेत, 1 2 3 4, हे चारही कास्टचे मी कट ऑफ घेतले, 5 ब्रांच, म्हणजे सगळ्याचे ॲडिशन करून ॲड करून डिवाइड बाय 20 केला आणि Cut Off किती होते तो ॲव्हरेज टाकला. का सगळ्या ब्रँच घ्यायला पाहिजेत ना? जर कॉलेज खरोखर चांगला आहे तर सगळ्या ब्रँचचा Cut Off चांगला लागणार आहे. आता काही वर्षांमध्ये, 2-3 वर्षांमध्ये काय चालू झालंय, कम्प्युटर सायन्स चांगला असतंय, मग ते computer engineering, IT, data science, AIML सगळं ढीक Cut Off एकदम असं रॉकेट. आणि बाकीच्या ज्या ब्रँच आल्या ना, सिव्हिल, मेकॅनिकल, तारे जमीन पर खड्ड्यातच जातात तारे. मग अरे एखादं कॉलेज खूप चांगलं आहे तर सगळ्या ब्रँचचे Cut Off लागतील, कारण सगळ्या ब्रँचला प्लेसमेंट असणार आहे. चेक करा ना, सीओईपीचा Cut Off सगळ्या ब्रँचच्या ॲव्हरेज मारली तर 98.63 आलाय, म्हणजे ऑब्व्हियसली सगळ्या ब्रँच चांगल्या आहेत, म्हणजे कॉलेज बेस्ट आहे, प्लेसमेंट व्हायला लागले. एखाद्याच ब्रँचचा Cut Off हाय चालला, याचा अर्थ काय असतं, एक तर ते कॉलेज सिटीमध्ये आहे किंवा सगळी मुलं त्या एखाद्या कम्प्युटरच्या ब्रँचला चालल्यात. तुम्ही चेक करा, एखाद्या कॉलेजची ब्रँच एकच Cut Off जास्त लागतोय ती कम्प्युटरची आहे, कारण सगळ्या मुलांना कम्प्युटर पाहिजे. जर ते कॉलेज खरोखर चांगलं आहे आणि प्लेसमेंट द्यायला ना, सगळ्या ब्रँचची मेरिट हाय लागणार. सीओईपीचं इथं बघून घ्या, मेकॅनिकल ओपनचा Cut Off 99.19, electronics किंवा NTC दोनपैकी एक घेतलाय ना, 898, sorry 99.83, electrical 99.55, computer science 99.91, त्या सेम चाललंय. मग मी काय केलं, ह्या सगळ्याची ॲव्हरेज केली. ठीक आहे, मी ॲव्हरेज काढली, मग ॲव्हरेज काढून मी त्यांची काय केली, रँकिंग लावली. मग ते कॉलेज टॉपला येते की नाही येते कळायला पाहिजे. असं व्हायला नको ना, कम्प्युटरचा Cut Off लागायला लागलाय 95 पर्सेंटाईल आणि मेकॅनिकलच्या जागाच भरत नाहीत, किंवा मेकॅनिकलचा Cut Off लागलाय 20, सिव्हिल कोण आलंच नाही 5 पर्सेंटाईल. अरे ते कॉलेज चांगलं आहे का मग? का हे एकच का लागलं? त्या मुलांना दुसरीकडे कुठे मिळत नव्हतं म्हणून जनता सगळी तिथं आली आणि सिटीतलं कॉलेज लागलं. जर खरोखर कॉलेज चांगलं असतं तर मग हे Cut Off का लागालेत उरलेल्या ब्रँचचे? कॉलेज चांगलं ठरवायचं दोन कंडिशनवर, त्याचे Cut Off आणि तिसरी त्याच्या प्लेसमेंट. दुसरं काय, दुसरं म्हणजे दुसरी प्लेसमेंट. ह्या दोन गोष्टी बेस्ट पहा, Cut Off आणि प्लेसमेंट. ठीक आहे, मग ह्यानं मी रँकिंग लावली. आता इथं काय म्हणणार, बाबा तू कॉलेज दिलायस किती, हे तुम्ही विचार करणार. 8च 8 नाही आहेत, 80 कॉलेजची लिस्ट टाकली मी. 80 कॉलेज नंतर परत मी सगळ्या उरलेला डेटा पण देतोय सगळ्या कॉलेजचा, कारण 337 कॉलेज एकाच PDF मध्ये कव्हर करणं डोकेदुखी आहे. मग मी 80 कॉलेजची लिस्ट तयार केलेली आहे. 80 कॉलेजची लिस्ट कशावर केलं, तिथं चेक मी केलं, कम्प्युटर सायन्स घेतलं. कम्प्युटर सायन्स किंवा compueter engineering जे असेल कुठली पण ब्रँच, ज्याचा Cut Off 90 पर्सेंटाईल आहे, 90 पर्सेंटाईलचे सगळे कॉलेज काढले मी, 80 पर्यंत आलो, सगळ्याची ॲव्हरेज मारली. आता कुठं सिव्हिल भरलंच नाही, कुठं मेकॅनिकलचा Cut Off खूप लागला, तरी पण मी ॲव्हरेज काढली आणि ज्याचा ॲव्हरेज हायेस्ट आला त्याला वरती ठेवलं. आता काही मुलांना इथं आता डाऊट येणार आहे की बाबा तू ॲव्हरेज ॲव्हरेज म्हणायला लागलायस ना, जर मी टॉप दाखवतो, हे दिसतं तुम्हाला, इथं मी college of engineering Pune आहे ना, टॉप ठेवला, 98.63 आलाय. VJTI Mumbai 98.6. हा काय आहे? ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज सगळ्या ब्रँचची ॲव्हरेज मारली कट ऑफची. walchand 3 नंबरला का ठेवलंय म्हणणार? वालचंदचा कट ऑफ किती आहे? 96.46 दिसतोय. आता आम्हाला जरा बघतो व्हिडिओत कसं दिसायला लागले, दिसते कट ऑफ? जरा असं झूम करतो, झूम. ओके, कसे बताए, हा बघ, सांगू नकोस बाबा म्हणणार तुम्ही, तोच तुझं बघ. 96.46 लागलाय walchand आणि ठेवलाय का? चल तिकडं डर. हा का ठेवलाय म्हणणार? लॉजिक सांगतो. उरलेल्या ज्या ब्रँच होत्या ना, सरदार पटेल असेल, PICT असेल, ह्यांच्या कट ऑफ भले जास्त आहेत पण तिथं सगळ्या ब्रँच आहेत का हो? इथं चेक करा, इथं सिव्हिल आहे का, मेकॅनिकल आहे का नाही, कम्प्युटर आहे, ढीकभर कट ऑफ लागतोयच ना, इलेक्ट्रॉनिक्स वगैरे आहे इथं सोडा. सरदार पटेलचे 2 कॉलेज आहेत, आता हे एक आहे ना दुसरं खाली एक असेल, ठीक आहे भाई, इथं अंधेरीचं एक. मग 2 कॉलेज आहेत, 2 वेगवेगळे कट ऑफ आहेत, पण यामध्ये सगळ्या ब्रँचेस नाही आहेत ना. मग मला सगळ्या ब्रँचची कट ऑफ पाहिजे होती का? आता कम्प्युटर आहे तर PICTचं नाव ऑब्व्हियसली कट ऑफ हायच लागतोय. आणखीन सगळ्यात महत्वाची, सगळ्या ब्रँचेस वालचंदला आहेत आणि सगळ्यांची प्लेसमेंट पण होते, प्लेसमेंट खराब नाही आहे. मेकॅनिकल सिव्हिलच्या पण ठीकठाक प्लेसमेंट होत आहेत, खूप चांगल्या होत आहेत. पॅकेज काय मेकॅनिकल सिव्हिलचं जास्ती नसतं सगळीकडे, ते IIT पण तेच प्रॉब्लेम आहेत. कम्प्युटरचं पॅकेज मिळणार. वालचंदचे कट ऑफ 96.46 जरी लागला तर सगळ्या ब्रँचचे कट ऑफ लागलेत, प्लस प्लेसमेंट खूप चांगला आहे बाकीच्या ब्रँचला, म्हणून हे टॉप 3 कॉलेज मला वाटत आहेत. कारण PICT, VIT, ICT हे आला ना, हे बाबा पर्टिक्युलर आहेत. PICT, ICT केमिकलसाठी मी इथं लिहिले बघा, केमिकल चालायला जायचं असेल तर ICT, ICTचे 2 कॉलेज आहेत, इथं माटुंगा मुंबईचं एक आहे, जालनाचं एक आहे. मग हे केमिकलचं आहे, बेस्ट आहे, केमिकल जायचं घेतलं मी, तर ॲव्हरेज नाही टाकली कारण केमिकल आता बऱ्याच त्यात ब्रँचेस आहेत, पण केमिकलला ज्याला जायचं ना चला घुसा त्यांनी तिकडं. मला सगळ्या ब्रँचेस नाही मिळाल्या इथं, म्हणून मी ह्यांना वालचंदच्या खाली ठेवलं आणि प्लेसमेंट खूप चांगलं आहे वालचंदचं. मग मी ही असं रँकिंग दिलंय. आता रँकिंग 1 2 3 4 असे काय 80 पहिले दिलेत, म्हणजे ज्यांचा कट ऑफ एक 90% आलाय. प्लस ह्यात आणि मायनॉरिटीची कॉलेजेस आहेत, काही मुलं मायनॉरिटीमध्ये येतात, मग जैन मायनॉरिटी असेल, ख्रिश्चन मायनॉरिटी असेल, त्यांच्यासाठी ती मायनॉरिटीची चांगली कॉलेजेस खाली ठेवलेत मी PDF मध्ये. सगळ्यात शेवटी आहे, तुमच्या तुमच्या जी मायनॉरिटी आहे तिथून बघून चला. आता काही मुलांचा प्रश्न काय येतोय, अरे बाबा तू हे दिलंयस आम्हाला, तर ह्यामध्ये हे चारच घेऊन काय करू मी? हे बघा ना म्हटलं, तुम्हाला कॉलेज कळालं, रँकिंग कसं आहे, तुमचे पर्सेंटाईल माहिती आहे. चला, लेडीज असाल, ऑलरेडी एक PDF दिले तुम्हाला मी, ही ती PDF open करा, त्यात कॉलेजचा नंबर टाका. आता अमरावतीचं 101002 होतं. चला आणि तिथं तुमची कट ऑफ बघा ना, कारण हे असं टाकणं ना दिसणार नाहीये काय. आणि मग परत ती 1400 पानांचीच PDF देऊ का तुम्हाला? ऑलरेडी दिले. रँकिंग कळालं कसं आहे, पहिली 80 कॉलेजेस कळाली. तुम्ही म्हणा सर मला 40च पर्सेंटाईल आहेत, आता काय करू? कोण म्हणेल मला 1 पर्सेंटाईल आहेत. त्यांच्यासाठी डिस्ट्रिक्ट वाईज आहेत. आता त्यांच्यासाठी डिस्ट्रिक्ट वाईज म्हणजे तुम्ही समजा कुठं आहे बाबा, मुंबई, प्रॉपर मुंबईत राहताय, मग मुंबईतली कुठे लो कट ऑफची कॉलेजेस आहेत त्याच्या व्हिडिओ उद्या देतोय आणि त्याच्या कट ऑफची सेपरेट PDF पण उद्या देतोय तुम्हाला, ज्यांचं पर्सेंटेज खूपच लो आहे. ओके, हे कळालं कसं काढलंय रँकिंग? रँकिंग सगळ्या ब्रँचेस आणि प्लेसमेंट. आणि हे रँकिंगमध्ये तुमच्या तुमच्या ब्रँचनं चला, तुम्हाला कुठली ब्रँच पाहिजे, काय पाहिजे, सगळे कट ऑफ तुम्हाला दिसतील, बघू शकता. ओके, आता हे कुणाचं आहे? pharmacy. pharmacy चं ॲज युजल एक सेम pharmacy चे कट ऑफ दिलेत. टॉप कॉलेजेस जी काय आहेत, टॉप कॉलेजेसची लिस्ट, सगळ्यात बेस्ट कॉलेज ICT, मगाशी सांगितले मी केमिकल, मग फार्माला पण ते हायेस्ट येतोय. ओपनचा कट ऑफ लागलाय ढीग, ढीग म्हणजे काय चेष्टा. ICT ओपनचा कट ऑफ आहे. सगळ्यात महत्वाचं पुन्हा हे कोड नंबर, कोड नंबरवर कॉलेज सापडेल. इथं आता मी NT घेतला बघा, आता इथे NT का घेतला? pharmacy ची एकच ब्रँच असते त्यामुळे इथं टाकणं सोपं पडलंय. Open SC OBC EWS NT, NT घेतलेला इथं. आणि तुमची 99.84, ज्यांचा कट ऑफ हायेस्ट लागलाय त्याला उचललाय. ही दिलेली आहे तुम्हाला लिस्ट, चेक करा सगळे. मग बॉम्बे असेल, पुणा डिपार्टमेंट. आता pharmacy ची कॉलेजेस खूप आहेत, जवळपास गव्हर्नमेंट कॉलेज खाली बेस्टला जातात, प्लेसमेंट पण होतं, त्या रिलेटेड आहेत. पण pharmacy मध्ये अशा काय खूप ब्रँचेस नाहीत, मास्टर्ससाठी आहेत, पण बी pharmacy एक कोर्स मिळतोय आपणाला, त्याचे मी कट ऑफ दिलेत आणि त्याचे पण एक 70 ते 75 टॉप कॉलेजेस जी आहेत ती काढून दिलेले आहेत. हा, इथं पर्सेंटेज ते 70 75 जी कॉलेज आहे तिथं काय 85 पर्सेंटाईल टार्गेट ठेवलंय मी. 85 पर्सेंटाईल जे आहेत त्याच्यावरचे आहेत. उरलेली म्हणा सर आम्हाला 20 पर्सेंटाईल, त्या कॉलेजचं काय? त्या कॉलेजचा व्हिडिओ उद्या आणि PDF उद्या देतोय ना, कारण ते डिस्ट्रिक्ट वाईज जाऊया ना. कारण कमी पर्सेंटाईल असतील तर तुम्ही इथनं समजा तुम्ही राहताय पुण्यात, तुम्ही नागपूरला जाणार आहे का? कमी पर्सेंटाईल आहेत नाही ना, पुण्यातले कॉलेजेस पाहिजेत. समजा अमरावतीमध्ये तुम्ही राहताय तर अमरावतीवाला इकडे कोल्हापूरला जाणार नाहीये, किंवा सांगलीवाली मुलं धुळे नाशिकला जाणार नाही आहेत. कमी पर्सेंटाईल ती त्यांच्या त्यांच्या एरियात बघाल तुम्ही, म्हणजे कमी पर्सेंटाईल असतील ना त्याचा व्हिडिओ डिस्ट्रिक्ट वाईज पाहिजे त्या मुलांना. हे हायर पर्सेंटाईल म्हणजे ज्यांना कॉलेजची रँकिंगच पाहिजे होती, कुठलाही मुलगा मार्क्स आहेत कुठेही जाणार तयार होतो, त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलची लिंक दिल्या, तिथं सगळे अपडेट असतील, प्लस गुगल ड्राईव्हची लिंक देतोय, डाउनलोड करा आणि सगळ्यांना वाटून द्या, फ्री आहे, ठेवायची नाही कुणाला. कारण काय टन्नो आणायला लागल्यात, कुठल्या पण याला पैसे घ्यायला लागल्यात. आता ही लिस्ट तर मला एकट्यानं म्हणलं की 2000 रुपयाला मिळते. अबे 2000 रुपयाला मी नाचीन, 2000 रुपयाला मी मस्त कुठं कुठं बसून काय 2000ला मला किती 100 वडापाव येतील, 100 दिवस म्हणजे किती दिवस खात बसेन मी, म्हणा वडापाव खोसून रोड वड्यासारखा होशील. होऊ दे रे, लॉजिक काय, पैसे कुठं घालवायला लागलोय, फ्री ऑफ कॉस्ट दिलंय. ती साधी PDF जी मी ऑलरेडी अपलोड केली ती 100ला मिळते नुसतं गुगल सर्च केल्यावर. आता ह्या कट ऑफचा तर आहे, ही कट ऑफ परत सांगतो सगळ्यांना द्या, फ्री ऑफ कॉस्ट आहे. आता हे काय करणार माहिती आहे का, आपली कट ऑफच कॉपी करतात. जसं टेस्ट सिरीजचं झालं, आपल्याकडं पासवर्ड फुकट आपण टेस्ट सिरीज दिल्या, पासवर्ड घेतले आपल्याकडं आणि ते दुसऱ्यांना 500 रुपये 1000 रुपयाला विकले. आता ही PDF पण तसंच होईल, त्यामुळे जिकडं पाठवायचे तिकडं पाठवून द्या, फुकट आहे. ओके, चला, thank you.